नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, रात्रीचे तीन वाजलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता, ही आपली गाय वेली आहे. हिने गोरं दिलंय, हे पाहू शकता. आपण कोरडं पण <clears throat> केलेलं आहे थंडीमुळं. <clears throat> दुसरं दोरीचं जे साखरेचं पोतं येतं त्यानं कोरडं करून टाकलेलं आहे पलीकड. आणि हे पाहू शकता, आज र आज पूर्ण रात्र गेली आहे. रात्री बारा वाजल्यापासून आम्ही <coughs> जागे आहोत. आता तीन वाजता हे झाले. आज दो दोन तीन तास अजून, म्हणजे आज पूर्ण झोप भेटणार नाही. आता ह्याला साफ करून, ह्याला थोडं हे करून, गायला खुराक चारून, धार काढून ह्याला पाजावं लागणार आहे. आणि हे पाहू शकता, आमचे बारकाले बच्चे कंपनी पण जागी आहे रातभर आज. कसे हसतेत बघा ही लेकरं. कोण आलंय रे? हम्म. आता अजून ह्याला गोंदपाटानं अजून कोरडं करून ह्याला थोडं जाळापाशी नेऊन थोडं हे करायचं आहे करायचं आहे. त्यामुळे त्याच्या जरा कोरडं लवकरात लवकर होईल. तर मित्रांनो, एवढा सोपा पण गाय दूध व्यवसाय नाही. ह्याला दिवस रात्र काम करावं लागतं. ह्यामध्ये पाहू शकता, गाय गायने कास पण भरपूर केलेली आहे. हे आपण नवीन खरेदी केलेली गाय आहे. अल्पावी आहे गायला थोडा. आता सकाळी आपण डॉक्टरला बोलून ट्रीटमेंट करणार आहोत.
बाबा शिदा दूध.
मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.
जय किसान.